उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत विविध समाजाच्या समाजभवनासाठी लागणारा भूखंड ताबा हस्तांतरण कार्यक्रम संपन्न. आज भूखंड ताबा हस्तांतरण कार्यक्रम उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत पार पडला. संत शिरोमणी नामदेव शिंपी समाज मंडळ, नाभिक समाज हितवर्धक मंडळ, पांचाळ सुतार समाज मंडळ, श्रीकृष्ण राधा मंदिर वैश्य संस्था, क्षत्रिय मराठा मंडळ अशा विविध समाजासाठी समाजभवन उभारले जाणार आहे. यासाठी लागणाऱ्या भूखंडाचा ताबा हस्तांतरण कार्यक्रम आज रत्नागिरी इथं पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी उद्योगमंत्री उदय सामंत म्हणाले, मी दिलेला शब्द आज पूर्ण होत आहे, याचा मनस्वी आनंद होत आहे. आम्ही सर्व समाजाला सोबत घेऊन काम करतो. 2013ला सुरू केलेला हा प्रयत्न 2025ला संपला. या 12 वर्षात अनेक राजकीय स्थित्यंतरे झाली. मुख्यमंत्र्यांनी उद्योगमंत्री म्हणून ताकद दिली. या कार्यक्रमाप्रसंगी उद्योग विभागाचे कर्मचारी आणि विविध समाजातील मंडळाचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, आज आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाचा आणि ऐतिहासिक दिवस आहे.
ए कृष्णा.
की आपल्याला आठवत असेल की विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर माझ्यापर्यंत पोहोचलेल्या सामाजिक क्षेत्रामध्ये समाजाचं काम करणाऱ्या सगळ्या संस्थांना,
काय रे?
मी ज्या विभागाचा मंत्री आहे त्या विभागावर कदाचित अनेक लोकांना असं वाटलं असेल की विधानसभेमध्ये पुन्हा एकदा उदय सामंत निवडून यायचं आहे, म्हणून हे फक्त आश्वासन दिलेलं आहे. पण पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मागचा उद्योग विभाग माझ्याकडे आला आणि आज मी दिलेला शब्द पूर्ण होतो याचा मनस्वी आनंद मला देखील आहे. 3 गुंठे जागा दिली म्हणजे समाजाची सगळी त्यांच्या समोर असलेली अडचण संपली असं होणार नाही. परंतु राज्यकर्ते म्हणून काम करत असताना आम्ही सगळ्या समाजाला बरोबर घेऊन काम करतो. हे राज्यामध्ये जर कुठं बघायचं असेल तर आता प्रत्येकाला रत्नागिरीमध्येच यावं लागेल, एवढ्या ताकदीचा असा हा कार्यक्रम. आणि सगळ्या समाजाने मनाचं मोठेपण दाखवलं आणि सगळ्यांनी एकत्र त्या जागा घेण्याचा निर्णय घेतला. कदाचित आपल्याला माहिती नसेल की या जागेची किंमत एमआयडीसीने केलेले प्रयत्न, आमच्या अधिकाऱ्यांनी केलेले प्रयत्न, त्याच्यावर आमच्यावर झालेले आरोप प्रत्यारोप, ते सगळे या विधानसभेच्या निवडणुकीला दुहेला मिळालेलं देखील आपण सगळ्यांनी बघितलंय. पण 2013ला राज्याचा पहिल्यांदा मी राज्यमंत्री झालो आणि रामभाऊ गराटे या व्यासपीठावर आहे. मला त्यांनी सांगितलं की पहिली शासकीय जागा जर कुणबी भवनासाठी अतिरिक्त मिळाली तर अतिशय चांगलं काम कुणबी बांधवांसाठी केल्यासारखं होईल. 2013ला सुरू केलेला प्रयत्न हा 2025ला संपला. ते 12 वर्ष झाले, पण 12 वर्षामध्ये अनेक राजकीय स्थित्यंतर देखील झाले. रामभाऊ, मी जर गुवाहाटीला गेलो नसतो तर तुम्हाला या कोणाही जागा मिळाली नसती. आता फक्त जागा जागा करत दुसऱ्यांच्या जागामध्ये आपण बसलो असतो. पण एकनाथ शिंदे साहेबांनी उद्योगमंत्री म्हणून ताकद दिली, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये 4 नंबरचं पद दिलं, रत्नागिरीचा सन्मान वाढवला आणि रत्नागिरीचा सन्मान वाढला म्हणूनच माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं या जागा देण्याचा निर्णय घेतला. आता हा पॅटर्न प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये राबवायचा का, असा प्रत्येक पालकमंत्री विचार करतो. आज मला हे देखील माहिती आहे की अनेक अजून समाजाला जागा द्यायच्या आहेत, पण शेवटी मला देखील मर्यादा आहे. आज एमआयडीसीचं काम करत असताना ज्यांना ज्यांना अजून शक्य आहे त्यांना त्यांना देखील जागा देण्याचा मी प्रामाणिकपणाचा प्रयत्न करणार आहे.